आजच्या या व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपण जे काय माहिती भरणार आहोत ते उपक्रम कशा पद्धतीने ऑनलाईन आपण सबमिट करणार आहोत याविषयी माहिती घेऊ घेणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम माझ्यासमोर एक परिपत्रक आहे. मी परिपत्रक आपल्यासमोर ओपन करत आहे. बघा, रायगड जिल्हा परिषद शिक्षण विभाग प्राथमिकचे हे परिपत्रक आहे की राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे अभियान राबविण्याबाबत हे परिपत्रक आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस ते चार सप्टेंबर दोन हजार चोवीस हे अभियानचा कालावधी आहे. तसेच पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधी दरम्यान आपल्या शाळांचे मूल्यांकन होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अभियानामध्ये पायाभूत सुविधांसाठी तेहतीस गुण, शालेय ध्येय धोरणासाठी चौऱ्याहत्तर गुण, तसेच शैक्षणिक रूपादेयकसाठी त्रेचाळीस गुण याप्रमाणे आपल्याला गुणांकन आहेत. तर आपल्याला हे जे उपक्रम आहे, गेल्या वर्षी सुद्धा आपण हे उपक्रम राबविलेला आहे आणि याची माहिती आपण अपलोड केलेली आहे. तर या ठिकाणी आपल्याला याचा एक शासन निर्णय सुद्धा आपल्या जवळ आहे. सव्वीस जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार आपण ही प्रोसेस करणार आहोत. तर हे आपण ऑनलाईन कशा पद्धतीने करणार आहोत त्या संदर्भातला हा एक व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी आपण सर्वप्रथम सरळच्या स्कूल पोर्टल या वेबसाईटवरती आपण जाणार आहोत आणि या ठिकाणी आपला शाळेचा युजरनेम आणि पासवर्ड टाकल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आलेला जो काही कॅप्चा असेल ते कॅप्चा आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्यानंतर आपण लॉग इन करणार आहोत. लॉग इन केल्यानंतर जर तुम्ही पहिल्यांदा हे लॉग इन करत असाल तर तुमच्यासमोर एक विंडो अशी येणार आहे की त्यामध्ये आपल्याला गेल्या वर्षी भरलेली जी काही माहिती आहे ती माहिती, जस्ट वन सेकंड, इथे काहीतरी टेक्निकल इश्यू आलेला आहे. पुन्हा एकदा मी या ठिकाणी कॅप्चा माझा लिहित आहे. कॅप्चा लिहून आपल्याला लॉग इनच्या बटनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन सक्सेसफुल झाल्यानंतर या ठिकाणी आता मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे म्हणून माझ्यासमोर डायरेक्टली ही विंडो आली. आपण जर पहिल्यांदा ओपन करत असाल तर आपल्यासमोर एक पॉपअप येईल, त्याला आपल्याला चेक करायचं आहे आणि त्या ठिकाणी पुढील आपल्यासमोर हे विंडो आपल्यासमोर येणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर त्यामध्ये तीन चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत, ते या ठिकाणी मी टेक्निकल पार्ट फक्त मी या ठिकाणी क्लिअर करणार आहे. त्यातला पहिला पॉईंट आहे की upload only P D F files with all its subsections for the main section. त्याची साईज जी आहे, पी डी एफची साईज आहे फक्त दोन एम बीपर्यंत आपली असावी. आपण जे काय पी डी एफ त्या ठिकाणी आपण अपलोड करणार आहोत त्याची जी साईज आहे ती आहे दोन एम बीपेक्षा आपली कमी असायला अपेक्षित आहे. त्याच पद्धतीने थोडक्यात वर्णन जेव्हा आपण करतो, म्हणजे या ठिकाणी जेव्हा जे ब्लँक बॉक्स दिलेले आहेत एक हजार अक्षर फक्त, याचा अर्थ असा नाही की एक हजार पूर्ण आपल्याला अक्षर लिहायचे आहेत. जे काय आपण लिहिणार आहोत जास्तीत जास्त आपण एक हजार अक्षर या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. त्याच्यामध्ये फक्त डॉट आणि कॉमा कॅरेक्टर ही चालणार आहेत, परंतु बाकीचे इतर आहेत ते आपल्याला चालणार नाही आहेत. फॉर एक्झाम्पल स्लॅश असेल, जे काही स्टार आहे वगैरे हे आपल्याला चालणार नाही आहेत. थोडक्यात मध्ये या ठिकाणी त्यांनी डॉट आणि कॉमा अलाव केलेला आहे. ऑल रिमार्क्स आर कंपल्सरी, म्हणजे आपल्याला सर्व रिमार्क्स आपल्याला कंपल्सरी या ठिकाणी लिहायचे आहेत. त्याचप्रमाणे आपण माहिती सेव्ह करणार आहोत. Please save the data then finalize. आपण काय करणार आहोत, डेटा आपण पहिले सेव्ह करणार आहोत आणि त्यानंतर आपण फायनलाइज करणार आहोत. एकदा जर फायनलाइज केलं तर त्यामध्ये आपल्याला माहिती अपडेट करता येणार नाहीये. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी पाहूया की वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा आणि इतर खोल्याबाबत या ठिकाणी आपण ऑलरेडी आपल्या कॉम्प्युटरमध्ये एक जो फोल्डर आहे आपण तयार करून ठेवणार आहोत आपल्या आवश्यकतेनुसार. ज्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी बघा एक पी डी एफचा एक आपण काय केलेला आहे, माझ्या कॉम्प्युटरमध्ये मी जे काही फोटो मला लागणार आहेत किंवा पी डी एफ लागणार आहे त्याचा मी ऑलरेडी तयार करून ठेवलेला आहे. तर ते आपल्याला फक्त या ठिकाणी अपलोड करायचे आहे. तर त्यासाठी चूज फाईल हा जो बटन आहे त्याच्यावरती आपण क्लिक करणार आहोत आणि क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जे आपला पी डी एफ आहे त्या पी डी एफवरती आपण क्लिक करून, सॉरी, जे काय आपला पी डी एफ आहे त्या ठिकाणी आपण पी डी एफ आपल्याला अपलोड आपण करणार आहोत. हे पी डी एफ बघा मी अपलोड केलेलं आहे. आणि त्याच्या खाली जेव्हा आपण येतो, शाळेमध्ये वर्ग अध्यापन उद्देशाने पुरेशा वर्ग खोल्या आहेत का, विद्यार्थी वर्ग गुणोत्तर युडायस प्लस डाटाचे आधारित, त्याला एक गुण आहे. तर या साठी आपल्याला इथे आपल्याला अक्षरमध्ये लिहायचं आहे, मराठी किंवा इंग्लिशमध्ये आपण लिहू शकतो. फक्त या ठिकाणी जे काही स्पेशल कॅरेक्टर्स आहेत त्याचा वापर आपल्याला करायचा नाही. त्याच पद्धतीने जेव्हा आपण खाली खाली येत जातो तर अशा पद्धतीने मुख्याध्यापक कार्यालयाबद्दलची माहिती आहे, प्रशासकीय कार्य कार्यालयाबद्दल, मुख्याध्यापकांची कार्यालयाची कर्मचारी कक्ष, प्रशासकीय कार्यालय असे स्वतंत्र कक्ष असल्यास त्याच्यासाठी एक गुण आहे. जी काही माहिती आपण या ठिकाणी आपण फोटो अपलोड करणार आहोत किंवा पी डी एफ अपलोड करणार आहोत तर या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचं आहे. आरोग्य तपासणी झाली आहे किंवा नाही, होय झाले तर यस म्हणायचं या ठिकाणी. आणि त्याच पद्धतीने पुढे पुढे जेव्हा आपण जातो हे सगळे जे फोटोज आहेत किंवा पी डी एफ आहेत स्वरूपात आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. आणि ही सगळी माहिती आपण अपलोड केल्यानंतर खाली बघा एक ऑप्शन दिलेला आहे आपल्याला, त्या ठिकाणी आहे सेव्ह. पहिले सर्वप्रथम आपल्याला ती माहिती सेव्ह करायची आहे आणि त्यानंतर आपण हे डाटा फायनलाइज करणार आहोत. तर सर्वांना मी एक सल्ला असा देईन की हे जे काय आपल्याला लिहायचं आहे या ठिकाणी, म्हणजे या राईट साईडला जे लिहायचं आहे ते सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, एका वर्ड फाईलमध्ये आपण लिहून ठेवणार आहोत आणि तिथून फक्त कॉपी करून इकडे आपण पेस्ट करायचं आहे, जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि शेवटी आपल्याला म्हणजे सारखा सारखा आपला लॉग आउट लॉग आउट होणार नाही. कारण एकदा जर लॉग आउट झालं तर माहिती जे आपण भरलेली आहे ती सगळी माहिती तिथून निघून जाते. तर त्यासाठी हे जे काय लिहायचं आहे, जे आपण जे काय वर्णन करणार आहोत, थोडक्यात वर्णन, ते सर्वप्रथम आपण एखाद्या वर्ड फाईलमध्ये आपण सर्व लिहून ठेवायचं आहे आणि तिथून तो डेटा कॉपी करून या ठिकाणी आपण पेस्ट करू शकतो. तर अशा पद्धतीने डेटा फायनलाइज करायचा आहे. फायनलाइज सक्सेसफुल झाल्यानंतर आपलं काम संपलेलं आहे. Yes, thank you very much.